हाय, नमस्कार. मी छाया वाईकर. मी आले माझ्या आवडत्या ठिकाणी गोवा येथे. वर्षातून साधारण चार ते पाच वेळा आम्ही गोव्यात येत असतो आणि यावेळेला जे आलो आहोत ते आमच्या एका फ्रेंडचा खूप सुंदर असा गोवन विला आहे आणि तिथे आम्ही राहिलो आहे. अजून साधारण तीन दिवसाचा मुक्काम इथे आहे. पण आजचं प्लॅनिंग खास आहे आमचं, ते असं आहे की आज आम्ही जाणार आहोत मच्छी आणायला आणि मच्छी आणून मग ती बनवायची आहे. बरेच प्रकार आहे त्यामध्ये बनवायचे. खास मसाले जे अगेराचे आहेत ते मी आणलेले आहेत तिथे. त्यात आपण खूप सारे डिस्कस करूया, जसं की फिश करीबरोबर तांदूळ कुठचा वापरूया, ऑथेंटिक फिश कशी बनवायची, किंवा ज्या फिशबद्दल लोकांना जास्त माहीत नाही किंवा हॉटेलमध्ये देखील मिळत नाही पण मग ती इतकी छान कशी लागते, अशा काही डिशेस आहेत त्या आम्ही बनवणार आहेत. तर तुम्ही माझ्याबरोबर राहाच. शिवाय त्यामध्ये आपण काही टिप्स पण देणार आहोत की फ्रेश मच्छी कशी ओळखायची, त्याचं कटिंग कसं करायचं, त्यानंतर खास गोवन पद्धतीने मच्छी कशी करावी. सो ह्या सगळ्या गोष्टी आज आपण इथे मस्त करणार आहोत आणि माझ्याबरोबर आहेत सगळे फ्रेंडसुद्धा. मजा मजा आहे. Actually Agerra's Rice and Curry, yes, हे आपलं सुरू होतं आहे कर्वेनगर येथे आणि अतिशय ऑथेंटिक पद्धतीने आपण जेवण सर्व करत असतो हे तुम्हाला माहीतच आहे. याची आवड कशी झाली, त्यानंतर ते कसं कसं डेव्हलप होत गेलं, याचा मी छान व्हिडिओ बनवणार आहे, तो तुम्हाला शेअर मी करीनच. पण जर का तुम्हालाही वाटत असेल की तुमचं एखादं असं छानसं रेस्टॉरंट असावं जे कमी बजेटमध्ये बसेल आणि शिवाय ती मच्छी सगळी लोकांना आवडेल, तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता आणि आपण त्याच्यावर चर्चा करू शकतो. सो राहा माझ्याबरोबर. Love you. असा हा सुंदर गोवन विला आहे. ही विलाची बॅकसाईड आहे आणि तिथे बघा बसायला किती सुंदर केलेलं आहे, हॅमॉक सुद्धा आहे. आता आपण मस्त आम्ही जी सकाळी अंजुना मार्केटमधून फिश आणलेली आहे त्याची ओळख करून घेऊया. हे मस्त फ्रेश असे प्रॉन्स आहेत, एकदम ताजे आहेत. याची आपण करी करतो एस्पेशली मालवणी मसाल्यामध्ये, मग सुके देखील करत असतो आणि फ्राय. नंतर हे आहेत भिलजे किंवा यांना मोदकं देखील म्हणतात. अतिशय छोटे असतात आकाराने, साधारण मांदेलीच्या आकाराचे, पण आपण बघाल तर हे इतके सुंदर आणि पांढरे दिसतात ते अगदी. याच्यावर असे बारीक बारीक खवले असतात, ते आपल्याला साफ करावे लागतात.
असे हे बघा, एवढी साईज आहे याची, फक्त छोटेसे असतात हे मासे. चवीला अत्यंत छान लागतात. लसूण आणि आंबट मसाल्यामध्ये आम्ही बनवतो. मग ही आहे सुरमई. सुरमईचे पीस इतके सुंदर केलेले आहेत आणि हे बघा त्याचे स्लाईस आणि ते अगदी ताजी सुरमई आहे, त्याचे हे पीस ठेवलेत आपण. त्यानंतर इथे Bangda आहे. हा बांगड्याची साईज पण छान आहे, अगदी ताजे असे हे बांगडे आहेत. आणि हे सौंदळे मासे जे म्हणतो ते आहेत. तर हे सौंदळे बघा किती छान असतात, याच्यावर अजिबात खवले नसतात, साफ करायला अतिशय सोपे असतात, चवीला उत्तम असतात. Bangda तर सगळ्यांना माहीतच आहे, याच्यावर देखील खवले नसतात. एकदम फ्रेश अशी ही मच्छी आहे. आणि हे आहे सुरमईचं डोकं किंवा आपण त्याला सुरमई हेड म्हणू शकतो. याच्यापासून एक पदार्थ बनवला जातो किंवा त्याला आम्ही लिपटं म्हणतो. ते फार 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 सुंदर लागतं आंबट मसाल्यामध्ये. तर अशी ही सगळी मच्छी आणली आहे गोव्यात आलो आहे तर, आणि आता ही आम्ही सगळी करतोय. मसाल्याची तयारी चालू आहे. या प्रत्येक फिशची चव आहे ना वेगवेगळी असते आणि त्याला जे आपण मसाले वापरतो अगेरा सिटी स्पाइसचे, हे देखील वेगवेगळे आहेत. फिश मार्केट सगळ्या शहरांमध्ये आहेत, सगळीकडे छान मासे मिळत असतात. पण काही ठिकाणची फिश करी आपल्याला आवडते किंवा काही ठिकाणचे तळलेले मासे आवडतात, तर ते का आवडतात, त्याच्या मागचं रहस्य काय आहे? तर त्याच्या मागचं रहस्य असं आहे, त्याचे मसाले किंवा प्रोसेस. मग ती कशी केली जाते ती प्रोसेस किंवा काय आहे? तर मी तुम्हाला असं इथे सांगू इच्छिते की आपणही जाणून घ्या की का आमचं अगेराचं फिश करी किंवा इतर काही आमचे पदार्थ आहेत ते एवढे आवडतात. तर त्याच्या मागचं रिझन हे आहे की आमचा मसाल्याचा कम्प्लिटली तीन ते पाच वर्षाचा रिसर्च आहे आणि त्यानंतर आम्ही आमचे काही मसाले बनवलेत खास अगेरा सिटी स्पाइसचे. तर त्यातला हा जो आहे हा फिश करी मसाला आहे आणि त्याबरोबर काही जिन्नस आपण घेत असतो, हे सगळे आहेत. तर यामध्ये आपण बघाल काय काय पदार्थ आहेत ते. आणि त्याची खासियत अशी आहे की तुम्ही किती खाल्लं तरी तुम्हाला काही त्रास होणार नाही, फक्त तुमची मासे खायची आवड मात्र वाढत राहील. असे आपण बरेच मसाले डेव्हलप केलेले आहेत. त्यामध्ये फिश करीचा मसाला आहे, फिश सुक्याचा आहे, फिश फ्रायचा आहे, फिश कोटिंगचा आहे, तसेच व्हेजचे देखील बरेच मसाले आहेत.
तर आज आपण बनवूया फिशची करी, म्हणजे प्रॉन्सची करी बनवणार आहे मी. सुरमईच्या हेडचा एक पदार्थ बनवणार आहे आणि भिलजे किंवा मोदकं म्हणतो त्याचं सुकं बनवणार आहे. चला माझ्याबरोबर किचनमध्ये. गोवन करी किंवा मालवणी करी मोस्टली खाल्ली जाते ती राईस बरोबर. तर हा राईस कुठचा असावा? तर इथे आम्ही वापरतो तो अतिशय ऑथेंटिक राईस किंवा पारंपरिक राईस, विदाऊट पॉलिशचा असा हा तांदूळ आहे. बासमती किंवा अजून कुठचे जर आपण वापरत असाल तर शक्यतो असा तांदूळ वापरला तर जास्त तुमची करी टेस्टी लागेल आणि शिवाय हा पचायला देखील चांगला आहे. आपण म्हणतो ना त्याला विथ फायबर, तसा आहे हा. ह्याला पॉलिश केलेली नाही आहे. आणि आम्ही जेव्हा आमच्या घरी जेवण बनवत असतो तेव्हा आम्ही हा तांदूळ वापरतो. करी अप्रतिम लागते. मासे ताजे आहेत का शिळे आहेत हे कसं ओळखावं? जेव्हा आपण कट करतो ना तर तेव्हा बघा एकदम शार्प कट होतोय, त्याच्यातून ती स्किन कुठचीही बाहेर निघत नाही आहे. आणि इवन तुम्ही बांगड्याचं बघाल तर बांगड्याचं पण बघा किती व्यवस्थित कटिंग झालेलं आहे. हे सौंदळे आहेत, हे बांगडे आहेत. हे प्रॉन्स पण खूप सुंदर साफ केलेली आहे आणि तिची ना स्किन लवकर निघत नव्हती किंवा त्याचं हे हे जे असतं हे हे लवकर निघत नाही, म्हणजे ती प्रॉन्स खूप ताजी आहे. त्यानंतर हे भिलजे बघा, हे पण अतिशय छान दिसत आहेत, एकदम ताजी मासळी आहे. त्याचे डोळे आधी बघावे माशाचे की कसे दिसत आहेत. आणि प्रत्येक फिशची कटिंग करण्याची पद्धत वेगळी आहे. जसं की सौंदळे आपण तळतोय तर त्याचं डोकं नाही ठेवत आहे आपण, ते काढून टाकलेलं आहे, बांगड्याचं डोकं ठेवतोय. हे भिलजे पण बघायचं पूर्ण डोकं काढले आणि पोट देखील साफ केलेलं आहे. हे बघायला आपण ते हे बघा, संपूर्ण जेवण आपलं रेडी झालेलं आहे. हे आहे सौंदळे, हे मासे फ्राय केलेत मस्त. त्यानंतर ही सुरमई आहे, अगेरासच्या मसाल्यात फ्राय केली आहे. हे बांगडे आहेत. तसंच मी तुम्हाला एक बोलले होते की मोदकं म्हणून जे मासे आहेत त्याच्यापासून हे सुक्कं बनवलं आहे. त्यानंतर सुरमईचं फिश, सुरमई फिशचं जे हेड होतं त्यापासून हा एक पदार्थ बनतो, तर हा तो पदार्थ आहे. राईस आहे, तोही मी तुम्हाला दाखवलं होतं मगाशी, विदाऊट पॉलिशचा तो राईस आहे हा. त्यानंतर पाव आहेत खास गोव्यातले, सॅलेड आहे आणि ही खास गोवन करी, ही प्रॉन्स करी केली आहे, बघू शकता आपण.
सुंदर रंग आलेला आहे. तर अशी ही सगळी मेजवानी आहे. कोण येणार आहे जेवायला?